नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. दिनांक 14/5/2025, सोलापूर व पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर येथील कांदा दरात वाढ दिसून आलेली आहे. चला तर सोलापूर येथील मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट, आवक 15,196 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सरासरी दर 1300 ते 1400 रुपये. पुढील मार्केट पुणे गुलटेकडीतील पाहूया. पुणे गुलटेकडी कांदा मार्केट, आवक 60 गाडी, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सरासरी दर 1200 ते 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, कांदा दरामध्ये थोडी वाढ झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.